बापू आगामी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेची सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे कालच शिवसेनेच्या तयारी बघण्याकरता महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब सोलापूर दौऱ्यावर आले होते तुम्ही बघितलं असेल त्यांनी काल आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची जे जिल्हा प्रमुख आहेत शहर प्रमुख आहेत शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत यांची एकत्रित बैठक घेतली आणि काल त्यांनी आम्हाला आदेशित केलं की के आपल्याला सोलापूर महानगरपालिकेमध्ये प्रचंड मोठ्या ताकदीनं लढाई करायची आहे त्या पद्धतीनं त्यांनी नियो जे नियोजन आखून दिलेलं आहे त्या पद्धतीने शिवसेना तयारीला लागलेला आहे येणारी महापालिका प्रचंड ताकदीनं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब श्रीकांतदादा शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सोलापूर महानगरपालिकेला सामोरे जाणार आहोत राज्यामध्ये महायुती करण्यासंदर्भात मोठ्या प्रमाणावर चर्चेला आता जोरदार सुरुवात झालेली आहे सोलापूरमध्ये सुद्धा महायुती झाली तर आपण किती तिकिटाची मागणी करतोय सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भामध्ये सर्वच शिवसैनिकांची अशी इच्छा आहे की सोलापूर महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस अशी महायुती झाली पाहिजे कारण राज्यात जे लोकसभेचं इलेक्शन झालं विधानसभेचं इलेक्शन झालं त्या दोन्ही वर्षी वेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे कोणी असतील त्यांचं इमान एक बारे काम केलं त्यांना निवडून आणण्यामध्ये शिवसेना पक्षाचा मोठा वाटा आहे हे कुठेही नाकारता येणार नाही त्याच वेळेस आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी तत्कालीन अध्यक्षांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला येणाऱ्या महापालिकेमध्ये आपण युती करून जनतेसमोर जाऊ कारण लोकांनी आपल्याला निवडून देताना युती म्हणून निवडून दिलेलं आहे ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी आम्हाला पंचवीस जागा देण्याचा त्यावेळेस शब्दही दिलेला आहे आणि मला विश्वास आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील आणि एकनाथजी साहेब असतील या तिघांची युती होऊन देवेंद्रजी दिलेले शब्द पाळण्याकरता या लोकांना आदेशित करतील आणि ते त्याप्रमाणे वागतील असं मला विश्वास आहे परंतु काही कारणानं तसं काही होऊ नाही ना शकलं तर त्यांना जसे सर्व मार्ग उपलब्ध आहेत तसे आम्हालाही सगळ्या गोष्टी उपलब्ध असणार आहेत आम्हालाही सर्व मार्ग खुले आहेत मग त्यावेळेस आपल्या युतीचं नुकसान होऊ नये ह्या गांभीर्यानं आम्ही आज विचार करतो की आज हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे नेत्यांचं इलेक्शन झालं आहे पण आज नेत्यांच्या हट्टाखालती कार्यकर्त्यांचं नुकसान होणं हे योग्य नाही त्याच्यामुळं आम्ही युतीसाठी प्रचंड आग्रही आहोत आणि आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी त्या गोष्टीसाठी आग्रही आहेत सुद्धा बरीचशी मंडळी महायुतीसाठी आग्रही असताना ह्या ही युती होऊ नये म्हणून महायुती होऊ नये म्हणून खोडा घालण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठी आपण काय सांगा नाही मी शिवसेना पक्षाचा पदाधिकारी आहे मी शिवसेना म्हणून माझी भूमिका नक्की सांगेल की आम्ही तुमचं काम इलेक्शन मध्ये मनापासून केलेलं आहे तर आता हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन असल्यामुळं आता कार्यकर्त्याला अडचण होणार नाही अशा पद्धतीनं ना नेत्यांनी सुद्धा वागलं पाहिजे पण ते तिन्ही पक्षाच्या नेत्यांची तेवढी जबाबदारी आहे की आपण आपल्या हट्टाखातीर आपल्या कार्यकर्त्याचं नुकसान होणार नाही आपला जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे शिवसैनिक आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा जो अजित पवारांचा कार्यकर्ता आपल्याला समाविष्ट करून घेऊन काम करावं लागणार आहे तिला सुद्धा इतका सहज घेणं योग्य नाही त्याच्यामुळं वेळ आमच्या तिन्ही पक्षांनी सुद्धा सावधून त्या गोष्टीचा सा गांभीर्याने विचार केला पाहिजे सोलापूर दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आपण व्यासपीठावर चर्चा केली होती काय चर्चा झाली होती आदरणीय देवेंद्रजींना मी हेच गोष्ट लक्षात आणून दिलं होतं की भारतीय जनता पार्टीचे शहरातील जिल्ह्यातील जे, जे नेते आहेत ते आम्हाला कोणत्याही गोष्टीत समाविष्ट करून घेत नाहीत आणि त्यांना अशा पद्धतीनं आम्ही आमची व्यथा सांगितल्यानंतर त्यांनी त्यां सर्वांसमोरच त्यांना सर्वांना सांगितलं होतं की शिवसेना ही आपल्या सत्तेतला मुख्य भाग आहे देवेंद्रजींना ही गोष्ट लक्षात आहे की राज्यात जे सरकार आलं आहे त्याच्यामध्ये शिवसेनेचा किती मोठा वाटा आहे हे त्यांना तर लक्षात आहेच पण राज्यातल्या जनतेला सुद्धा हे लक्षात आहे कारण अडीच वर्षाखाली आदरणीय शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावामुळंच हे राज्यातलं सरकार आलं लाडक्या बहिणीची योजना करण्याचे खऱ्या अर्थानं जनक कोण आहेत तर हे राजकारणातल्या लोकांना तर माहीतच आहे पण त्या लाडक्या बहिणींना सुद्धा पक्क माहीत आहे की ही योजना खऱ्या अर्थानं एकनाथजी साहेब दाढीवाल्यांनीच मिळवून दिलेली आहे त्याच्यामुळं ही गोष्ट माहीत असणाऱ्या नेत्यांनी हे गोष्टी करत नाहीत पण काय लोकांना स्वयंघोषित नेते स्वतःला आता खूप मोठा नेता समजून मोठे निर्णय घेऊन बारक्यांचा गलछिपी करण्याचा प्रयत्न करत आहेत मी त्यांना एवढीच विनंती करतो की तुमच्या वेळेस कार्यकर्त्यांनी काम केलंय आता तुम्ही कार्यकर्त्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना ठेवली पाहिजे